नमस्कार, माझे नाव ऋतुजा गणेश गारूळे. मी आपल्यासमोर एक पाठ सादर करीत आहे. पाठाचे नाव स्वराज्य स्थापना. प्रस्तावना. या पाठात आपण शिवाजी महाराजांच्या जन्मापासून घडलेल्या महत्त्वाच्या घटनांचा आढावा घेतला आहे. त्यामध्ये त्यांनी मावळ्यांच्या मदतीने केलेली स्वराज्य स्थापनेची सुरुवात, त्यानुसार केलेल्या हालचाली, जावळीचा ताबा, अफजल खानाचे पारिपत्य, सिद्दी जौहरची स्वारी इत्यादींचा समावेश आहे. शहाजीराजे. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे दक्षिणेतील एक मातब्बर सरदार होते. मुघलांनी निजामशाही जिंकून घेण्यासाठी मोहीम हाती घेतली. इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये निजामशाहीचा पाडाव होऊन ती नष्ट झाली. वीर माता जिजाबाई. जिजाबाई बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मातब्बर सरदार लखुजीराजे यांच्या कन्या होते. शिवरायांचे सहकार्य. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागात केली. मावळ म्हणजे सध्याच्या आपल्या पुणे जिल्ह्याचा पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग होय. राजमुद्रा. स्वराज्य स्थापनेमागील शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांच्या राजमुद्रेत स्पष्ट आहे. या राजमुद्रेवर संस्कृत ओळी कोरलेल्या आहेत. पुढीलपैकी प्रतिपचंद्रलेखे वर्धिष्णु विश्ववंदिता शाहस्न शिवशेष मुद्रा भद्राय राजते. या ओळीचा अर्थ असा आहे, शहाजीचा पुत्र शिवाजी याची प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा कल्याणासाठी अधिराज्य गाजवते. स्वराज्य स्थापनेच्या हालचाली. शिवाजी महाराजांनी जहागिरीतील किल्ले हे त्यांच्या अंमलात नव्हते, तर ते आदिलशाहीच्या ताब्यात होते. अफजल खानाचे पारिपत्य. अफजल खानाचे पारिपत्य. शिवाजी महाराजांनी आपल्या जहागिरीतील व आसपासच्या प्रदेशातील किल्ले जिंकून घेण्यास सुरुवात केली. अफजल सिद्दी जौहरची स्वारी. अफजल खानाच्या पारिपत्यानंतर शिवाजी महाराजांनी आदिलशाहीतील वसंतगड, पन्हाळागड, खेळणागड हे किल्ले जिंकून घेतले. खेळणा किल्ल्यालाच विशाळगड असे नाव दिले. धन्यवाद.